नगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या निवडणुका कधीही लागतील अशी परिस्थिती आज आपल्या सगळ्यांसमोर आहे त्या निमित्ताने आज सन्मान्य उदयजी आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी इथे आपल्या समोर आलेले आहेत जिल्ह्यामधली परिस्थिती मी अगोदरची भाषण ऐकली नाहीत म्हणून कोण का काय बोललं मला माहीत नाही पण उदयजी आज तीन मतदारसंघांपैकी दोन मतदारसंघ हे शिवसेनेकडे आहे तीन आमदारांपैकी दोन आमदार शिवसेनेचे आहेत आणि मोठी ताकद आपली या जिल्ह्यात आहे आपल्या ताकदीला कोणच नकारू ना शकत नाही अशी परिस्थिती शिवसेने निर्माण केली आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी निर्माण केलं असल्यामुळे आज आपण हे सगळं बोलू शकतो की उद्याच्या नगरपालिका असतील जिल्हा परिषद असतील ह्या कशा लढवायच्या मागे पत्रकार परिषद जेव्हा मागच्या आठवड्यात घेतली होती तेव्हाही मी बोललो होतो की आमचे नेते सगळे आमचे नेते ठरवतील उदयजी आहेत तिथे रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत राणे साहेब आहेत दीपकजी केसरकर साहेब आहेत हे सगळी मंडळी ठरवणार आहेत की उद्या निवडणुका युतीमध्ये होणार आहेत की स्वबळावर होणार आहेत मला जे उड्याची दिसत आहे मागच्या काही दिवसांमध्ये मी मित्र पक्षाची स्टेटमेंट बघतोय आपण सगळेच ऐकताय सगळेच बघताय आपण कधीही बोललो नाही की आपल्याला स्वबळावर लढायचंय दोन दिवसापूर्वी बोललो कारण का सातत्याने आम्हाला स्वबळावर लढायची अशी चर्चा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्याकडून आमच्या कानावर येत गेली आणि आम्ही बघत होतो ते सगळे मीडियावर आणि आम्ही ते सगळं बघत होतो मग आपण किती दिवस म्हणायचं की आपल्याला महायुतीमध्येच लढवायचं आहे हा माझ्यासमोर प्रश्न पडला होता कारण का रोजच त्यांनी मतदारसंघ व्हाईस सगळ्याच पक्षांनी म्हणजे मी एका कुठल्या पक्षाचं म्हणत नाही सगळ्याच पक्षांनी आपापल्या मतदारसंघांमध्ये माझ्या मतदारसंघाचं जर मी बोललो तर माझ्या मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लक्ष कुठे असेल तर ते माझ्या मतदारसंघात आहे कॅन्डिडेट काढून त्यांना कामाला लावलं जात आहे वेगवेगळ्या गोष्टी सांगून त्यांना मैदानात उतरवलं जात आहे मग आपण फक्त मायुतीची चर्चा करायची हे किती योग्य आहे म्हणून मी दोन ते तीन दिवसापूर्वी मी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं सो हो, तर सो बळाव हो। आणि आपण सगळे व्यासपीठावर इकडे सगळे असताना कुडाळमध्ये ताकद आपली असताना कणकोलीमध्ये ताकद ताकद असताना आपण किती वेळ थांबणार आहोत हे आपण पण विचार केला पाहिजे आता थांबायची वेळ गेली मी सगळं सविस्तरपणे आपल्याला दोन ते तीन दिवसापूर्वी ती सांगितलं होतं की आता आपल्याला जर मैदानात उतरायचं असेल तर हीच वेळ आहे कुठल्या आदेशाची वाट बघू हो नका केसरकर साहेब तर वेगळं सांगतीलच तुम्हाला मतदारसंघात काय काय करावं लागेल उदयची नेते म्हणून सांगतील महाराष्ट्रावर युती होणार की नाही होणार आपल्या जिल्ह्यात युती होणार की नाही ते नेते ठरवणार आहेत तुम्ही तुमच्या विभागातून बाहेर येऊ नका तुम्ही तुमच्या विभागाची तयारी करा लक्षात ठेवा जेवढा डोळा आपल्या कुडाळ आहे ना तेवढाच डोळा सावंतवाडीवर पण आहे असं समजू नका इकडे काय वेगळं आहे माझी सिस्टम वेगळी आहे इकडच्या वेगळी आहे माहिती आहे ना तुम्हाला सगळं म्हणून कुठ आता बोलायला पाहिजे आता नाही बोलला तर कधीच नाही मग किंमत पण नाही लक्षात ठेवा जर किंमत दाखवायची असेल तर ती मैदानात दाखवा नुसतं गप्प बसवून आता दिवस राहिले नाही तशी गप्प बसणारे दिवस राहिलेले नाहीत मी विनंती करतो केसरकर साहेबांच्या स्वभावामध्ये आणि माझ्या स्वभावामध्ये फार अंतर आहे ते त्यांच्या भाषणात काय बोलतील ते त्यांच्याकडून तुम्ही ऐकूनच घ्या पण आम्ही केसरकर साहेबांना विनंती केली साहेब तुमच्या सानिध्यात मी मागचे दहा अकरा महिने मी राहिलो तुमच्या स्वभावाचा परिणाम माझ्यामध्ये पण झाला मी बऱ्या प्रमाणात शांत झालो पण माहिती करत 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 आपण आता कुठे थांबणार आहोत आपण स्वबळावरची चर्चा करायला पाहिजे ह्याच्यासाठी केसरकर साहेब सामंत साहेब आपण सगळ्यांनी एक संघ राहून आणि काहीच कठीण नाही केसरकर साहेब मध्ये आले तर काहीच कठीण नाही साहेबांना माहिती आहे एकदा केसरकर साहेब जमिनीवर उतरले तर अनेक लोकांना आपल्या ऍड्रेसचे पत्ते बदलावे लागतात हे सगळ्यांना माहिती आहे सावंतवाडी मध्ये सोपन नाही जोपर्यंत हा ना माणूस इथे बसलाय तोपर्यंत <laughs> कि इथे केसरकर साहेबांनी किल्ला लढवला तिथे निलेश राणेंनी किल्ला लढवला तिथे परत निलेश राणेंनी किल्ला लढवला हे सगळं झालं फक्त आता नाही सुरुवात केली तर मग फार उशीर होईल आपण महायुतीच्या चर्चेमध्ये उदयजींना विचारा उदयजी त्यांच्या मनोगतातून सांगतीलच आपण भरपूर प्रयत्न केले असे नाही की प्रयत्न केले नाही अगदी प्रदेश अध्यक्षाकडून प्रयत्न केले पण त्यांची गणित काय वेगळी असू शकतात त्यांना वाटत असेल आज राज्यामध्ये त्यांचं सरकार आहे त्यांचा मुख्यमंत्री त्यांचे मुख्यमंत्री आहे कुठल्याही पक्षाला वाटणं साहजिक आहे की आपली ताकद वाढली आहे आपली ताकद किती वाढली आहे ती दाखवायची ही निवडणूक आहे अनेक वर्षांनंतर <णगराद> ही निवडणूक आली आहे ही परिस्थिती परत येणार नाही आणि आज जर आपण या निवडणुका जिंकल्या तरच आपण छाती ठोकपणे सांगू शकतो शिवसेनेची आहे बाकी कोणाची नाही आहोत आपण नंबर एक वरच आहोत ही दाखवायची ही निवडणूक आहे आणि का नाही दाखवायची आपण कोणाकडे काही वेडं वे वाकडं मागितलेलं नाही वेडं वे वाकडं आपलं कुठे प्रपोजल गेलेलं नाही मग कुठेही तडजोड होता कामा नये मी मनापासून आपल्याला सगळ्यांना सांगतो आपापल्या आप मतदारसंघाची कोण उमेदवार असेल मला माहित नाही आपल्याकडे पण राह मोठी आहे कोणी कोणाला शब्द देऊ नका ते शब्द पाळलेच जातील अशी काही खात्री नाही संजीव परब त्याच्यामध्ये तुम्ही पण येतात केसरकर साहेबांना विचारल्याशिवाय कोणी कोणाला शब्द देऊ नका बाजूला सचिन वालकर माझ्याकडे बघताय वेंगुर्ड्या मध्ये पण तसंच होणार काळजी करू नका मी शुभेच्छा दिल्या जाणार आज संध्याकाळी जाणार आहे म्हणजे बोलवलं म्हणून जाणार आहे त्यांनाही सांगितलं की तुम्ही एकदम चांगल्या वातावरणामध्ये सामंत साहेब आपण ही निवडणूक काढू शकतो उमेदवार आपल्याकडे सगळे ताकदीचे आलेले आहेत आता जे कोण नवीन कुंपणावर उभे आहेत त्यांना कसं घ्यायचं सा? केसरकर साहेबांनी ठरवलं की त्यांना घ्यायचं की नाही घ्यायचं आणि कसं घ्यायचं आणि कधी घ्यायचं की साहेब आपला हाऊसफुल होणार हाऊसफुल होणार मी तुम्हाला सांगतो सर्वात जास्त इन्कमिंग कुठे चालू असेल तर ती शिवसेनेत चालू होईल आणि जर केसरकर साहेबांनी ग्रीन सिग्नल दिला बाकीचं पण सगळं घेऊन टाकणार काहीच ठेवणार नाही थोडं त्यांचं जे आहे ते त्यांच्याकडे राहील बाकीचं जे कुंपडावर फेकतं ते आपण घेणार एवढं तुम्हाला आज शंभर टक्के खात्री लायक सांगतो आपली ताकद कोणापेक्षाही कमी नाही नंबर दोन वर नाही शिवसेना शिव, एक नंबर वर आहे एवढं तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी सगळे नेते मंडळी आज आपल्याकडे इथे आले मला बोलायची संधी दिली आपण सगळी इकडे जमलात त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो पुढच्या निवडणुकीसाठी आणि इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र